लहान मुलांना ताप आला आणि अचानक झटका आला तर घाबरून जाऊ नका, हा व्हिडिओ जरूर पहा. कारण 3 ते 5 वर्षांच्या मुलांमध्ये मेंदू अजून विकसित होत असतो. या वयात ताप अचानक वाढल्यास झटका येऊ शकतो, यालाच फिब्राईल सीझर म्हणतात. उपाय: मुलाला ताप आला की लगेच ताप चेक करा. ताप जास्त वाटल्यास लगेच डॉक्टरांनी दिलेलं औषध द्या. डोक्यावर ओलसर कापड ठेवा, पण थंड पाण्याने नाही. शरीराला पाणी कमी होऊ देऊ नका, द्रवपदार्थ द्या. डॉक्टरांनी सांगितलेली झटक्याची गोळी, जसे फ्रिसियम, नियमित द्या, मनापासून घ्या ही काळजी. ही माहिती इतर पालकांपर्यंत.